नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकतीस मार्च. तर आज आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. तर पहिली बाजार समिती आहे सातारा. आवक आहे दोनशे एकसष्ट क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार पाचशे व सर्वसाधारण दर एक हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे एकोणीस हजार चारशे चाळीस क्विंटलची, किमान दर चारशे, कमाल दर एक हजार सहाशे व सर्वसाधारण दर एक हजार. पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक आहे एकवीस क्विंटलची, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार पाचशे व सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आहे सात क्विंटलची, किमान दर एक हजार सहाशे, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पण एक हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आहे तीनशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर सहाशे, कमाल दर एक हजार पाचशे व सर्वसाधारण दर एक हजार पन्नास. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आहे बारा क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार पाचशे व सर्वसाधारण दर एक हजार शंभर. तर शेतकरी मित्रांनो, असे डेली बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.